नमस्कार, shreeswamisamarth सर्वांना. कार्तिक एकादशीला तुम्ही उपवास केला नाही तरी चालेल, परंतु कार्तिक एकादशीला आपल्याला ही एक चूक अजिबात करायची नाहीये. तर ही चूक कोणती आहे याविषयीची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याचप्रमाणे कार्तिक एकादशी, ज्याला देव उठणी एकादशी म्हणतात, ही एकादशी कधी आहे हे जाणून घेऊया. कार्तिक एकादशीला चातुर्मास काळाची सांगता होते. मराठी वर्षात येणाऱ्या एकादशी तिथींपैकी कार्तिक एकादशीचे महत्त्व वेगळे आहे. या दिवशी विष्णू प्रबोधोत्सव साजरा केला जातो. आषाढी एकादशीला देवशयनी एकादशी असे म्हणतात, तर कार्तिकी एकादशीला देवउठणी एकादशी म्हटले जाते. यंदा 2024मध्ये कार्तिक एकादशी मंगळवार 12 नोव्हेंबर रोजी साजरी केली जाईल. या एकादशीला कार्तिकी एकादशी, त्याचप्रमाणे प्रबोधिनी एकादशी असं देखील म्हणतात. आषाढी एकादशीला भगवान श्रीहरी विष्णू झोपी जातात आणि ह्या एकादशीला पुन्हा निद्रेतून भगवान श्रीहरी विष्णू बाहेर पडतात आणि शुभ मुहूर्तास सुरू होते. या दिवशी तुळशी विवाहसुद्धा पार पडतो आणि प्रत्येकाच्या घरी शुभ कार्याला सुरुवात होते. एकादशी तिथी ही श्रीहरी भगवान विष्णू यांना समर्पित आहे. या दिवशी श्रीहरी भगवान विष्णू यांची पूजा केली जाते. जे उपवास करत नाही ते देखील या दिवशी श्रीहरी भगवान विष्णू यांची पूजा करतात. या दिवशी श्रीहरी भगवान विष्णूंची पूजा केल्याने मोक्षाची प्राप्ती होते. एकादशी तिथीला काही नियमांचं पालन करणे महत्त्वाचं असतं आणि जर का आपल्याकडनं ह्या नियमांचं पालन झालं नाही तर आपण पापाचे भागीदारी ठरतो. म्हणजेच आपल्याला यमलोकामध्ये मृत्यूनंतर काही भोग भोगावे लागतात, कठोर शिक्षा भोगावी लागतात. तर कोणते नियम आहेत ते आपण पाहू. त्यापूर्वी जर का तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. कमेंट बॉक्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नक्की लिहा. एक वेळ तुम्ही एकादशीचा उपवास केला नाही तरी चालेल, परंतु ही एक चूक आपल्याला करायची नाहीये. 95% लोक कळत न कळत ही एक चूक करतात आणि त्यांना दुःखाला, आर्थिक संकटांना सामोरे जावे लागते, पश्चाताप त्यांना होऊ शकतो. म्हणूनच ही एक चूक या दिवशी आपल्याला अजिबात करायची नाहीये. सर्वात महत्त्वाची चूक म्हणजे या दिवशी आपण श्रीहरी भगवान विष्णू यांना तुळशीपत्र अर्पण करत असतो. एकादशीला श्रीहरी भगवान विष्णूंना भोग देताना, नैवेद्य दाखवताना तुळशीपत्राशिवाय ते नैवेद्य ग्रहण करत नाही. तरी देखील आपल्याला या दिवशी तुळशीची पानंही तोडायची नाहीये. आपल्याला या दिवशी तुळशीला स्पर्श करायचा नसतो, तुळशीला जल अर्पण करायचं नाहीये. या दिवशी माता लक्ष्मीचा उपवास असतो आणि तुळस ही लक्ष्मी स्वरूप असल्यामुळे आपल्याला एकादशीच्या दिवशी चुकूनही तुळशीची पानं तोडायची नाही, तुळशीला स्पर्श करायचा नाही. तुम्ही लांबून तुळशीची पूजा करू शकतात, जल अर्पण करायचं नाही. तर ही एक चूक आपल्याला या दिवशी करायची नाहीये. तुळशीपत्र तुम्ही आदल्या दिवशी तोडून ठेवू शकतात आणि ती एकादशीच्या दिवशी तुम्ही भगवान श्रीहरी विष्णू यांना अर्पण करू शकतात. आषाढी एकादशीप्रमाणेच कार्तिक एकादशीला देखील खूप महत्त्व आहे. त्यामुळे या दिवशी तुम्ही उपवास जरी करत नसाल तरी देखील तुम्हाला या दिवशी सात्विक आहार ग्रहण करायचा आहे. कुठल्याही प्रकारचा मांसाहार, नॉनव्हेज तुम्हाला खायचं नाहीये, तामसिक पदार्थ तुम्हाला सेवन करायचे नाहीये. त्याचप्रमाणे या दिवशी म्हणजेच एकादशीच्या दिवशी भात खाल्ला जात नाही. तुम्ही जरी उपवास करत नसाल तरी देखील या दिवशी घरात भात हा केला जात नाही, तो खायचा नसतो. तुम्ही एकादशीचा उपवास हा दुसऱ्या दिवशी भात खाऊन सोडू शकतात, परंतु एकादशीच्या दिवशी चुकूनही भात हा खायचा नाहीये. त्याचप्रमाणे तामसी पदार्थ सेवन करू नका, मद्यपान करू नका. तर ह्या ज्या काही चुका आहे या चुका एकादशीला आपल्याला अजिबात करायच्या नाहीये. त्याचप्रमाणे या दिवशी कोणाचाही अपमान करू नये. याच दिवशी नाही तर नेहमीच कोणाचा अपमान करू नये, परंतु एकादशी तिथीला चुकूनही कोणाचा अपमान करू नका. घरात क्लेश, वाद होतील अशा गोष्टी करू नका. मोठ्यांचा अनादर करू नका. इतरांना कटू किंवा इतरांशी भांडू नका, इतरांना अपमानास्पद बोलू नका, इतरांचा अनादर करू नका. तर ह्या काही गोष्टी आहेत, या गोष्टी आपल्याला रोजच पाळायच्या आहे, परंतु खास करून एकादशीच्या दिवशी आपल्या हातून ह्या चुका होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. नारायणाच्या पूजेच्या वेळी घरात जर का असे वातावरण असेल तर यामुळे माता लक्ष्मी नाराज होते, क्रोधित होते आणि ती घरातनं काढता पाय घेते. यामुळे घरात दरिद्रता, गरिबी येऊ शकते, आर्थिक संकट यामुळे येऊ शकतात. त्याचप्रमाणे हा दिवस लक्ष्मी प्राप्तीसाठी अतिशय महत्त्वाचा आहे. त्यामुळे या दिवशी चुकूनही आपल्या घरातील लक्ष्मी ही कोणाला देऊ नका, म्हणजे चुकूनही कोणाला उधार पैसे या दिवशी देऊ नका. त्याचप्रमाणे या दिवशी जर का आपल्या घरावर एखादी गाय आली तर तिला तुम्ही नक्कीच एखादी पोळी खायला घाला. प्राण्यांना या दिवशी चुकूनही मारू नका किंवा हकलू नका. याचप्रमाणे एकादशीच्या दिवशी दुपारी घरात चुकूनही झोपू नये. त्याचप्रमाणे या दिवशी जास्तीत जास्त श्रीहरी भगवान विष्णू यांची सेवा करा, यांच्या नामाचा मंत्र जप करा. ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा. विष्णू सहस्रनामावली या स्तोत्राचं पठण करा. श्रीहरी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची एकत्रित या दिवशी पूजा करा.
तुळशीसमोर सकाळ संध्याकाळ शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावा. तर या गोष्टी एकादशीच्या दिवशी आवर्जून करायच्या आहे. यामुळे घरात सुख समृद्धी नांदेल, घरात लक्ष्मी अखंड वास करेल. तर ज्या काही चुका सांगितल्या आहे या चुका या दिवशी आपल्याला चुकूनही करायच्या नाहीये. धन्यवाद. shreeswamisamarth.